नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेच्या पुढील ट्विस्टमध्ये आपण बघणार आहोत. जेव्हा जानकी ऐश्वर्याला सांगते की ऐश्वर्या सॉरी, कारण सौमित्र भाऊजी त्यांचं ज्या मुलीवर प्रेम होते तिच्यासोबत पळून गेलेत. ही गोष्ट जेव्हा ऐश्वर्या ऐकते तेव्हा ऐश्वर्याला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. सयाजीराव सुद्धा प्रचंड चिडलेला असतो. सयाजीराव तर ऋषिकेशला मारायलाच निघालेला असतो, परंतु जानकी त्यावेळी मध्ये येते आणि ऋषिकेशचा जीव वाचवते. जानकी सयाजीरावला म्हणत असते की सयाजी काका, जे काही झालं त्या सगळ्यामध्ये माझी चूक आहे, कारण लग्नाचा प्रस्ताव मी सर्वांसमोर ठेवला होता. मला वाटलं होतं की दोन कुटुंब एकत्र येतील, परंतु हे काहीतरी वेगळंच झालं आणि जे काही झालं त्यामध्ये आमची चूक नव्हती. खरं तर आम्ही सौमित्र भाऊजीकडून वचनसुद्धा घेतलं होतं, परंतु सौमित्र भाऊजींचं त्या मुलीवर प्रेम होतं आणि त्यांना असं वाटत होतं की ती मुलगी त्यांना सोडून परदेशात गेली आहे. परंतु त्या मुलीला जेव्हा कळलं की सौमित्र भाऊजींचं आणि ऐश्वर्याचं लग्न होतंय तेव्हा मात्र त्या मुलीने सुसाईड करण्याचा प्रयत्न केला आणि आता मात्र सौमित्र भाऊजी त्या मुलीसोबत पळून गेलेत. ही गोष्ट जेव्हा ऐश्वर्या ऐकते, ऐश्वर्याला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. ऐश्वर्या आता तिच्या रूममध्ये जाते, तिच्या मैत्रिणींसमोर ती खूपच रागा करत असते, घरातल्या वस्तू इकडे तिकडे फेकत काय असते. ऐश्वर्याच्या मनामध्ये आता बदल्याची भावना निर्माण झालेली असते आणि तिला असं वाटत असतं की रणदिवेंचा हा प्लॅन आहे आणि रणदिवेंनी मिळून मला आणि माझ्या डॅडाला फसवलंय. आणि तिला असं वाटत असतं की जानकीने तिला जी काही स्टोरी सांगितली आहे ती सगळी स्टोरी खोटी आहे. रणदिवेंचा खरा तर हा प्लॅन होता आम्हाला फसवण्याचा आणि रणदिवेंनी हे सगळं जाणून बुजून केलंय. त्यांनी माझ्या फिलिंगचा आदर केला नाही आणि मला एवढं हर्ट केलंय, त्यामुळे ऐश्वर्या प्रचंड चिडलेली असते आणि ऐश्वर्याने आता रागात निर्णय घेतलेला असतो. स्वतः रडत नाही तर ती माणसांना रडवते आणि रणदिवे कुटुंबाचा आता तिने बदला घेण्याचं ठरवलेलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळीच आता ती रणदिवेंच्या घरी जाते आणि रणदिवेंना इमोशनल करते की कशा प्रकारे तिचं ह्या घराशी नातं जोडलं गेलं होतं, कशा प्रकारे तिने स्वतःला आधीच रणदिवे समजलं होतं आणि तिचं ह्या घराशी किती नाळ जोडला गेला ही गोष्ट ती आता घरच्यांना सांगत असते आणि त्यामुळे घरचे सुद्धा खूप इमोशनल झालेले असतात आणि खरं तर त्यांना ऐश्वर्याची खूप दया येत असते, कारण ऐश्वर्या तेव्हा त्यांना बरोबर वाटत असते. परंतु ऐश्वर्याचा काळा चेहरा मात्र अजूनही रणदिवेंसमोर आलेला नसतो आणि ऐश्वर्या त्यांना सांगते की माझं ह्या कुटुंबाशी एक नातं जोडलं गेलंय आणि मला ह्या कुटुंबाला निरोप अजिबात द्यायचा नाहीये, त्यामुळे मी एक प्रस्ताव ठेवतीये, जर तो तुम्हाला आवडला तर बघा, मी सारंगसोबत लग्न करायला तयार आहे. सॉरी तेव्हा जानकी ऐश्वर्याला म्हणते की ऐश्वर्या, असं जर झालं तर आम्हाला खूप आनंद होईल, परंतु सारंग भाऊजींचं मत काय आहे यावर सगळ्या गोष्टी डिपेंड असतील. सारंग भाऊजी जर या लग्नाला तयार असतील तर आणि तरच हे लग्न होईल. सगळी जबाबदारी आता सारंगवर येते. जानकी सारंगला म्हणते की सारंग भाऊजी, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नसेल, त्यामुळे तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो सर्वांना मान्यच असेल.
सारंग आता खूप विचार करतो. सारंग असा मुलगा असतो की तो स्वतः आधी पहिल्यांदा कुटुंबाचा विचार करणारा असतो. त्यामुळे ऐ- ऐश्वर्यासोबत लग्न करण्याचं त्याच्याकडे एक खूप मोठं कारण असतं, ते म्हणजे रणदिवे कुटुंबाची इज्जत. आणि जर रणदिवे कुटुंब आणि विखे पाटील परिवार जर एकत्र आला तर गावचं भलं होणार असतं. ही गोष्टसुद्धा आता सारंगला माहीत असते. आणि ऐश्वर्यासोबत जर लग्न केलं तर गावकऱ्यांचंही भलं होईल. त्यानंतर पंधरा वर्षांची नाना आणि सयाजी काकांची मैत्रीसुद्धा टिकून राहील. समाजामध्ये ऐश्वर्याचं आणि सौमित्राचं लग्न तुटल्यामुळे रणदिवेंची जी बदनामी झाली आहे ती बदनामी थांबेल. या सगळ्या गोष्टींचा सारंग विचार करू लागतो आणि सारंग आता कसलाही विचार न करता ऐश्वर्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतो आणि सगळ्यांना तो त्याचा निर्णय देखील सांगतो. तर जानकी सारंगला म्हणत असते की सारंग भाऊजी, तुम्ही कोणाच्या दबावाखाली येऊन हा निर्णय घेऊ नका, तुम्हाला जे वाटतंय ना ते तुम्ही करा. सारंग म्हणतो की वहिनी, मी या लग्नाला तयार आहे. असं म्हटल्यावर ऐश्वर्याला तर आनंदच होतो, कारण ऐश्वर्याला सारंगसोबत लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नसतो आणि ऐश्वर्याने फक्त फायद्यासाठी आणि फक्त तिचा बदला घेण्यासाठी, तिचा बदला पूर्ण करण्यासाठी तिने रणदिवेंसोबत संबंध जोडलेले असतात. जेव्हा सयाजीरावला ही गोष्ट ऐश्वर्या सांगते तेव्हा सयाजीरावला आनंद होतो आणि सयाजीराव म्हणतात की ठीक आहे ऐश्वर्या, तुला जर लग्न करायचं असेल त्याच्याशी तर तू करू शकतेस. दोन्हीही कुटुंब एकत्र येतात, परंतु आता सारंगच्या आणि ऐश्वर्याच्या लग्नासाठी. ऐश्वर्या मनात म्हणत असते की मला माहिती आहे की ह्या सारंगची लायकीसुद्धा नाही आहे माझ्या पायाशी बसायची आणि आज मी त्याच्यासोबत लग्न करतीये. ह्या मुलाचं स्वतःचं काही स्टेटस नाही आहे, स्वतः तो चिखला मातीत राहतो आणि ह्या मुलासोबत मी लग्न करायचं आहे, एवढ्या घाणेरड्या मुलासोबत मी लग्न करायचं आहे. मला जर रणदिवेंना धडा शिकवायचा आहे ना तर मला हे लग्न करावं लागणार आहे आणि ह्या बिंडोक मुलाला मला सहनसुद्धा करावं लागणार आहे. रणदिवे कुटुंब पुन्हा एकदा खूपच खुश झालेलं असतं आणि रणदिवे कुटुंबाने आणि विखे पाटील परिवाराने ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न लावून दिलेलं असतं. दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिका दोघंही पळून गेलेले असतात. तर सयाजीरावचे गुंड मात्र त्यांचा पाठलागच करत करत असतात, त्यामुळे सौमित्राला फार भीती वाटत असते. सौमित्र अवंतिकाला म्हणतो की अवंतिका, हे बघ, आपण जर आता लग्न करून टाकलं ना तर आपण कोणाच्याही प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी बांधील नसणार आहोत. जर आपलं आता लग्न झालं नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण माझं लग्न होत असताना मी तुझ्यासाठी इथे पळून आलो आहे आणि जर सयाजीरावच्या माणसांनी जर मला पकडलं तर माझं मात्र जबरदस्तीने ऐश्वर्यासोबत लग्न लावून देतील, मग तुझं मात्र काही खरं नाही, त्यामुळे आपल्याला आता लग्न करून घ्यावंच लागेल. सौमित्र आणि अवंतिका दोघंही आता एका मंदिरामध्ये लग्न करून घेतात. अवंतिकाचं आणि सौमित्राचं सुद्धा लग्न झालेलं असतं आणि त्याचवेळी इकडं ऐश्वर्याचं आणि सारंगचं लग्न झालेलं असतं. सौमित्र आणि अवंतिका दोघंही आता अवंतिकाच्या वडिलांच्या घरी राहायला जात असतात.
दामले वकिलांनी त्या दोघांनाही स्वीकारलेलं असतं आणि दामले वकिलांनी सौमित्रला त्याचा काही कारभार हाती दिलेला असतो, सोबतच त्याला घर जावई म्हणून सुद्धा घोषित केलेलं असतं. तर ऐश्वर्या मात्र लग्न करताना सुद्धा बदल्याच्याच भावना ठेवून असते. सारंगसोबत जेव्हा सात फेरे घेत असते तेव्हा सुद्धा तिच्या मनामध्ये फक्त आणि फक्त बदलाच असतो. जेव्हा ऐश्वर्या लग्न करून घरामध्ये येते, ऐश्वर्याचा आता गृहप्रवेश होणार असतो. ऐश्वर्या आता रणदिवेंची सून म्हणून घरात एंट्री करणार असते. त्यावेळी जानकी तिची नजर काढत असते आणि सोबतच तिला ओवाळतही असते. ऐश्वर्याची मात्र मनामध्ये फक्त बदल्याची भावना असते. रागाने ती घरामध्ये आलेली असते आणि त्यावेळी अचानक वारा येतो आणि दिवा विझतो. हे बघून सर्वजण घाबरतात आणि म्हणतात की हा कुठला अपशकून आहे. ऐश्वर्या मनात म्हणत असते की हा तर फक्त दिवा विझलाय, पुढे पुढे काय होतं ना फक्त रणदिवे तुम्ही बघत राहा. नाही या घराचे दोनाचे चार भाग केले ना माझं नाव सुद्धा ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील नाही. मी या कुटुंबाला संपून टाकणार आहे. या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाची नाती मी खराब करणार. यांना खूप अभिमान आहे ना यांच्या कुटुंबावर की यांची यांनी अजूनही एकत्र कुटुंब जपलंय. मी मात्र यांचं एकत्र कुटुंब अजिबात बघू शकत नाही आणि ह्या एकत्र कुटुंबाची वाट लावायला मी आता आली आहे. त्यामुळे या घरात आता अपशकून होण्याची तुम्हाला सगळ्यांना सवय करून घ्यावी लागेल, असं ऐश्वर्या मनातल्या मनात होत अस म्हणत असते. त्यानंतर ऐश्वर्याचा गृहप्रवेश झालेला असतो. जेव्हा सारंगला आणि ऐश्वर्याला एकत्र झोपण्यासाठी सर्वजण बोलत असतात तेव्हा ऐश्वर्या तिच्या रूममध्ये तर जाते खरी, परंतु जेव्हा सारंग तिच्याजवळ यायला लागतो तेव्हा तेव्हा ऐश्वर्या मात्र त्याला दूर लोटते आणि म्हणते की काय रे, तुझी लायकी आहे का माझ्यासोबत लग्न करण्याची आणि तुझी हिंमत कशी काय झाली मला हात लावायची? तुझ्या आणि माझ्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आपण इतरां सर्वांसमोर नवरा बायको आहोत, परंतु ह्या रूममध्ये नवरा असल्याचे तुला कुठलेही अधिकार नाही आहेत आणि इथून पुढे मला हात लावायचं सोड तर माझ्याकडे बघायची सुद्धा हिंमत करायची नाही, असं सारंगला तिने बजावून सांगितलेलं असतं. सारंग आधीच भोळा असतो. सागर ऐश्वर्या कशी मुलगी आहे हे आधीच माहीत असतं, परंतु ऐश्वर्यासोबत लग्न करण्याचा निर्णय त्याने फक्त घराकडे बघून घेतलेला असतो, घराच्या इज्जतीसाठी घेतलेला असतो. आणि ऐश्वर्याचं बोलणं तो ऐकून घेतो आणि तो ऐश्वर्याला म्हणतो की ठीक आहे ऐश्वर्या, तू इथे बेडवर झोपत जा, मी बाहेर जाऊन झोपतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की नाही, बाहेर जाऊन दिखावा करायची काही गरज नाही आहे, सगळ्यांना आपलं लग्न हे नॉर्मलच वाटलं पाहिजे, तू इथं सोफ्यावर झोपायचं आणि मी इथं बेडवर झोपणार. सारंग म्हणतो की मला तसंही चालेल. सा सारंग बिचारा सोफ्यावर झोपून घेतो आणि ऐश्वर्या एकटीच आता बेडवर झोपून घेते. झोपताना सुद्धा रणदिवे कुटुंबाला नष्ट कसं करायचं याचाच ती विचार करत असते. तर मित्रांनो, असेच gharoghari matichya chuli या मालिकेचे ट्विस्ट एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.